आम्ही निवडलेली समस्या आहे प्लास्टिकच्या पिशव्यापासून होणारी घाण आणि नष्ट न होणारी घाण. आपण आपल्या घराच्या अवतीभोवती, सार्वजनिक ठिकाणी, शाळा, मंदिर, बगीचा, चौक अशा सार्वजनिक ठिकाणी प्लास्टिक पिशव्या सर्वत्र पसरलेल्या दिसतात. या पिशव्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घाण निर्माण करतात. ही प्लास्टिकच्या पिशव्याची घाण सर्वत्र पसरलेली आहे, कारण आपण मोठ्या प्रमाणात या पिशव्यांचा वापर करत आहोत.
आपण जे प्लास्टिकच्या पन्न्या वापरतो त्या त्या सर्वत्र पसरतात. त्यामुळे पाण्यामध्ये गेल्यामुळे पाण्यातील प्राणी सर्व मृत्यू पावू शकतात व इतर व जमिनीवरील प्राणी त्या पन्न्या खाल्ल्यामुळे, त्या प्लास्टिकच्या पिशव्या खाल्ल्यामुळे ते सुद्धा मृत्यू पावू शकतात.
आपण जर ह्या पिशव्या मातीमध्ये टाकल्या तर मातीमध्ये प्रदूषण होते. आपण जर ह्या पन्न्या जाळून टाकल्या तर हवेचे प्रदूषण होते. आपण जर ह्या पन्न्या पाण्यामध्ये टाकल्या तर ते पाण्याचे प्रदूषण होते. म्हणून आपण या पन्न्या टाळणे गरजेचे आहे. या प्लॅस्टिकच्या पन्न्या पिशव्या टाळण्यास, कमी करण्यासाठी आपण प्लास्टिकच्या पिशव्याचा वापर न करणे गरजेचे आहे. आम्ही गावातील दुकानदारांना, लोकांना भेटलो आणि त्यांना याच्याविषयी माहिती सांगितली व त्यांनी तेही म्हणाले, गावात आम्ही म्हणालो की गावामध्ये हे प्रदूषण होते, पाण्याचे प्रदूषण होते, ते कमी करण्यासाठी व प्राण्यांचे जीव वाचवण्यासाठी आम्ही त्या पन्न्या वापरणार नाही.
आम्ही त्यांना प्लास्टिकच्या पन्न्यांचे दुष्परिणाम व हानी समजावून सांगितले.
तेव्हा त्यांनी आम्हाला प्रश्न विचारला, आम्ही प्लॅस्टिकच्या ऐवजी काय वापरावे?
आपण आपल्या घरामध्ये जुने कपडे टाकून देतो, त्या कपड्यापासून आपण हाताने शिवून अशा प्रकारे सुंदर अशा प्रकारे ह्या पिशव्या तयार करू शकतो.
आपण ह्या पिशव्या जर घरी बनवल्या तर आपल्याला कोणत्याही कामाला आपल्याला वापरात येतात, म्हणून या पन्न्या आपण वापराव्या. ह्या पिशव्या प्लास्टिकच्या पिशव्यांपासून फार टिकाऊ आहेत.
आपण आपल्या घरातील जुन्या कपड्यांपासून अशा पिशव्या खूप बनवू शकतो आणि ते पण कमी खर्चात.
आपण जर दुकानातून सामान आणण्यासाठी, नेण्यासाठी या पिशव्यांचा वापर जर केला तर प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर कमी होईल आणि असा घाणही पसरणं कमी होईल.
आपण जर या पिशव्यांचा मोठ्या प्रमाणात वापर केला व प्लास्टिकच्या पिशव्यांचा कमी प्रमाणात वापर केला तर घाण कमी कमी होत जाईल.
आपण जर या पिशव्याचा जास्त प्रमाणात वापर केला आणि प्लास्टिकच्या पिशव्याचा वापर केलाच नाही तर प्लास्टिकच्या पिशव्याची घाण सर्वत्र पसरत असते, ती घाण पसरणार नाही आणि त्या पिशव्याचा वापर अगदी कमी कमी होत जाईल. धन्यवाद. आपण जर अशा प्रकारे या पिशव्यांचा जास्त प्रमाणात वापर केला आणि प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर कमी केला,
अशा प्रकारे आपण
या प्लास्टिकच्या पिशव्याची घाण कमी करू शकतो. धन्यवाद.